रिपरिप पावसाने टोमॅटो पिकावर रोगाचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचं नुकसान. चांदवड तालुक्यातील काही भागात रिपरिप पावसाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर टोमॅटो पिकाची लागवड करण्यात आली होती, परंतु सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांना औषध फवारणी करणे अवघड झालं असून पिकांवर पिवळेपणा आणि करपा रोगांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येत आहे. ऑगस्ट महिन्यात लागवड झालेल्या नगदी पिकासाठी शेतकऱ्यांनी एकरी पन्नास ते साठ हजार रुपयांचा खर्च केला, मात्र आता उत्पादन विक्री होण्याऐवजी अनेक शेतकऱ्यांना संपूर्ण पीक शेतात सोडून द्यावे लागत आहे. टोमॅटोची सध्याची बाजारभाव परिस्थिती ही शेतकऱ्यांसाठी तोट्याची ठरत आहे. बाजारात टोमॅटोला फक्त पन्नास रुपये प्रति कॅरेट दर मिळत असल्याने काढणीसाठी लागणारी मजुरी देखील निघत नाही. त्यामुळे शेतकरी पूर्ण लालसर झालेला टोमॅटो शेतातच पीक सोडून देण्यास मजबूर झाले आहेत. याशिवाय उडीद, भुईमुग, सोयाबीन आणि मका या पिकांनाही सततच्या पावसामुळे रोगराईचा फटका बसला असून शेतकरी वर्ग दुहेरी संकटात सापडल्याची स्थिती आहे.
नमस्कार, मी विलास हरिभाऊ मालसाने, राहणार रायपूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. तर सततच्या या रिमझिम पावसामुळे मी एक एकर टमाट्याचं पीक घेतलं होतं यावर्षी, पण त्या रिमझिम पावसामुळे त्याच्यावर सतत येणारं पाणी, साचलेलं पाणी आणि त्याच्यामुळं करपा आणि मार्केटचा भाव नाही आणि खर्च खूप होऊन गेला. त्या अंदाजे सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये सुरुवातीलाच खर्च झाला आणि औषधाचे वेगळे, मजूर वेगळा आणि आज पन्नास ते साठ रुपये कॅरेट जात आहे मार्केटला.
किती खर्च आला अंदाजे? हं. हं.
वाहतूक नाही सुटत त्याची आणि निसर्ग बी साथ देत नाही.